उतार आणि वळणाच्या रस्त्यावर टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने पलटी झालेल्या अल्कोहोलच्या टँकरने पेट घेतल्याची घटना बुधवारी सकाळी जुन्या मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावर मिळ गावाच्या हद्दीत घडली. सुदैवाने आपत्कालीन पथकाने वेळेवर धाव घेतल्याने मोठा अनर्थ टळला. औरंगाबाद येथून खोपोली येथील मोहन रॉकी कारखान्यात अल्कोहोल पोहोचवण्यासाठी चार टँकर निघाले होते. जुना घाट रस्ता उतरत असताना खोपोली हद्दीत मिळ गावानजीक एक टँकर अनियंत्रित होऊन रस्त्याच्या बाजूला पलटी झाला.
आग आटोक्यात आणण्यासाठी अजून फायरची गरज आहे आणि फोम संगती पाहिजे.
टँकरमधील अल्कोहोल बाहेर पडल्याने पेट घेतला. आग झपाट्याने पसरत टँकर संपूर्ण आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला. काही अंतरावर लोकवस्ती, गॅरेज असल्याने आग वाढल्यास मोठा अनर्थ घडणार होता. आगीची घटना समजताच तातडीने खोपोली पोलीस, अग्निशमन दल, अपघातग्रस्त मदत पथक तसेच स्थानिक नागरिक मदतीसाठी पोहोचले. आगीची तीव्रता जास्त असल्याने अग्निशमन बंबाची मोठ्या प्रमाणात आवश्यकता होती. खोपोली नगरपालिका, Tata Steel, Allana company, J S W, Godrej, I R B, M S R D C देवदूत यंत्रणा यांचे बंब घटनास्थळी आग विझविण्यासाठी पाचारण करण्यात आले होते. फोम आणि पाण्याचा मारा करत जवळपास दोन तासाच्या प्रयत्नानंतर पूर्ण आग आटोक्यात आली. टँकर चालक या अपघातातून सुखरूप बचावला असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. आग लागलेल्या टँकरच्या संपर्कात रस्त्यावरील एक चार चाकी आल्याने ती संपूर्ण जळून खाक झाली आहे. तसेच टँकर देखील पूर्णपणे जळाला आहे.
हा, कुठली गाडी पाहिजे, कुठली ती आधी आधी कुठली गाडी? आज पहाटे मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खोपोली शिरफाट्याजवळ केमिकल वाहून नेणारा टँकर उलटला. त्या टँकरमधून गळणारं जे रसायन होते ते गटरामधून वाहून जाऊन आजूबाजूच्या वस्तीकडे पसरत असताना त्याला आग लागली. पॅनिक सिच्युएशन झाल्यानंतर त्या सिच्युएशनला कंट्रोल करण्यासाठी, त्या आगीला कंट्रोल करण्यासाठी खोपोली फायर ब्रिगेडची टीम त्या ठिकाणी दाखल झाली. त्यानंतर जे एस डब्ल्यू इस्पात, अलाना कंपनी, टाटा स्टील आणि गोदरेज कंपनीच्या फायर ब्रिगेड टीम त्या ठिकाणी दाखल झाल्या. देवदूत यंत्रणेची फायर ब्रिगेडची टीम देखील त्या ठिकाणी आली. I R B patrolling आणि खोपोली पोलीस स्टेशन आणि आजूबाजूच्या स्थानिकांनी आपापल्या वाहनांच्या मदतीने, जे सी बी क्रेनच्या मदतीने त्या ठिकाणी मदतकार्य केलं. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य त्या ठिकाणी त्या कामाला आले होते, मदतीला आले होते. केमिकल एक्सपर्ट धनंजय गीर आणि अल्टा कंपनीने ते रसायन अल्कोहोल असल्याचे सांगितल्यानंतर त्या पद्धतीने त्या केमिकलला कंट्रोल करण्यासाठी सर्व फायर ब्रिगेडच्या यंत्रणांनी मदत केलेली आहे आणि सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाने या ठिकाणी ती सि म्हणजे तो ती घटना कंट्रोलमध्ये आली. खालापूर तालुक्याचे तहसीलदार अभय चव्हाण, खालापूर तालुक्याचे डी वाय एस पी सन्माननीय विक्रम कदम, खोपोली पोलीस स्टेशनचे पी I Sheetal Raut यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच यंत्रणा त्या ठिकाणी काम करत होत्या आणि सर्वांनी प्रयत्न केले म्हणून फार मोठी दुर्घटना टळली आहे.
Janoday मनोज कळमकर, खालापूर.